पुणे इथं महाराष्ट्र ई स्पोर्ट्स ओपन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी महाराष्ट्र ई स्पोर्ट्स ओपन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करताना एक ऐतिहासिक टप्पा असल्याचं कौतुक केले. दोन हजार अठराच्या जकार्ता पालेमबांग आशिया क्रीडा स्पर्धेत प्रात्यक्षिक खेळ झाल्यानंतर दोन हजार तेवीसच्या हांगझू आशियाई क्रीडा स्पर्धेत ई स्पोर्ट्स पदक मिळवणारा खेळ बनला. प्रतिष्ठित M I T world peace युनिव्हर्सिटीमध्ये आयोजित ही चॅम्पियनशिप राज्याच्या क्रीडा इतिहासात आणि देशाच्या वाढत्या ई स्पोर्ट उद्योगातील प्रवासात एक महत्त्वाचा क्षण म्हणून काम करते. Federation of Electronic Sports Association India आणि मराठा ई स्पोर्ट असोसिएशनद्वारे आयोजित या कार्यक्रमात राज्यभरातून एकवीसशे स्पर्धक सहभागी होतील. त्यापैकी बावन्न स्पर्धकांनी अंतिम फेरीत आधीच स्थान मिळवलंय. श्रीमती रक्षाताई खडसे म्हणाल्या, हा कार्यक्रम विशेषतः महत्त्वाचा आहे, कारण हा कार्यक्रम अशा वेळी होत आहे जेव्हा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने ई स्पोर्टचं वाढतं महत्त्व ओळखलंय. दोन हजार सत्तावीसमध्ये ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम सुरू होणार आहेत. आय ओ सीच्या या निर्णयामुळे भारतासह देशांना ई स्पोर्टला कायदेशीर खेळ म्हणून पाठिंबा देण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलण्यास प्रेरित केलं जाईल. या प्रक्रियेत महाराष्ट्राची सक्रिय भूमिका डिजिटल क्रीडा क्रांतीमध्ये त्याला एक प्रमुख खेळाडू म्हणून स्थान देते. श्रीमती रक्षाताई खडसे यांनी ई स्पोर्ट्ससाठी आयोजित केलेल्या एका प्रमुख कार्यक्रमात सांगितले की भारत सरकारनं डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत ई स्पोर्टला औपचारिकपणे मल्टी स्पोर्ट इव्हेंट म्हणून वर्गीकृत केले, ज्यामुळे त्याचा दर्जा आणखी मजबूत झाला. गेल्या आठवड्यातच सरकारनं असंही जाहीर केलं की ई स्पोर्ट खेळाडूंना इतर पारंपरिक खेळांप्रमाणेच उत्कृष्ट कामगिरीसाठी रोख प्रोत्साहन मिळाले. दोन हजार तेवीसच्या आशियाई खेळ आणि जागतिक अजिंक्यपद स्पर्धामध्ये I P L सारख्या लोकप्रिय क्रीडा लीगला टक्कर देणारे बक्षीस मिळत असल्यानं ई स्पोर्ट्सचा विकास जागतिक स्तरावर सुरूच आहे. दोन हजार सत्तावीसच्या सौदी अरेबियातील ऑलिम्पिक ई स्पोर्ट गेममध्ये ई स्पोर्ट्स हा एक प्रमुख वैशिष्ट्य असण्याची अपेक्षा आहे, जिथे जगभरातील खेळाडू ऑलिम्पिक इतिहासात पहिल्यांदाच स्पर्धा करतील. रक्षाताई खडसे यांनी यावर भर दिला की ई स्पोर्ट्ससाठी केवळ अपवादात्मक तांत्रिक कौशल्यच आवश्यक नाहीत, तर प्र-, मा-, प्रचंड मानसिक धैर्य, जलद निर्णय घेण्याची क्षमता आणि टीमवर्क देखील आवश्यक आहे, ज्या पारंपरिक खेळामध्ये आवश्यक असलेले गुण प्रतिबिंबित करते. ई स्पोर्ट्स खेळाडूंसाठी पायाभूत सुविधा, निधी आणि संधी विकसित करण्याच्या राज्याच्या वचनबद्धतेमुळे महाराष्ट्र आता देशाचं ई स्पोर्ट हब बनण्यास सुरुवात झालेला आहे. भारतात पन्नास दशलक्षाहून अधिक खेळाडू असल्यानं ई स्पोर्ट क्षेत्र स्फोटक वाढीस सज्ज आहे. ई स्पोर्ट विकासाला पाठिंबा देण्यात महाराष्ट्र आघाडीवर असल्यानं राज्याला विश्वास आहे की भारतातील खेळाडू लवकरच ऑलिम्पिक ई स्पोर्ट गेम्स, आशियाई खेळ आणि जागतिक अजिंक्यपद स्पर्धासारख्या प्रतिष्ठित स्पर्धांमधून पदके जिंकतील, असं यावेळी त्या म्हणाल्या. भारत आपल्या ई स्पोर्ट्सचा विस्तार करत असताना पालकांनी हे गुण ओळखणं आणि इतर खेळांप्रमाणेच आपल्या मुलांना ई स्पोर्टमध्ये सहभागी घेण्यास पाठिंबा देणं आवश्यक आहे. उद्घाटन कार्यक्रमादरम्यान जेट सिंथेसिसचे अध्यक्ष सिद्धांत जोशी, जेट सिंथेसिसचे M D Rajan Navani, M I T world peace युनिव्हर्सिटीचे कुलगुरू आर्यम चिटणीस, एफ ई आय आयचे अध्यक्ष वैभव डांगे हे देखील उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.